सुधीर भाऊ तुम्ही सांगितलं या भूमीचं वर्णन तुम्ही केलं ही विदर्भाची भूमी आहे जिजाऊची भूमी आहे गाडगेबाबांची आहे अंबा नगरी आहे तुकडोजी महाराजांची आहे गांधीजींची आहे सगळ्यांची आहे आणि हा आपला जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्राचं हेच वैशिष्ट्य आहे या महाराष्ट्राच्या कानाखोकऱ्यात कुठेही जा या मातीचं जे काही पावित्र्य आहे तिकडे कोणी ना कोणीतरी नाही तर साधू संतांची समाजसुधारकांची जन्मभूमी ती असते आहेच सैनिकाची असते माझ्या भारत मातेच्या जे आपण सांगितलं भारत माते साठी शहीद माता मध्ये जन्माला आल्या की ज्यांनी वेळोवेळीला केवळ राज्यच नाही तर देशाला दिशा देत गेले पंचवीस तीस वर्षाचं जे काय आपलं नातं आहे ना अनेक जणांना इकडे कॅमेरे आहेत चॅनल वाले आलेले आहेत की मी नेमकं बोलतोय काय मुख्यमंत्री नेमके बोलत आहेत काय गेले पाच वर्ष जे काय आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये राण उठवली होती रान उठवलं होतं अचानक त्यांनी युटर्न मारला आणि त्याला कारण आहेत प्रत्येकाला कारण आहेत एक तर ठाम मी ठामपणाने सांगेन की मुख्यमंत्री महोदय गेल्या पाच वर्षात अगदी मी पंतप्रधान आहेत देशासाठी जगासाठी पंतप्रधान आहेत पण अजूनही मी त्यांना नरेंद्र भाईच बोलतो नरेंद्राई आणि जेव्हा एनडीए मीटिंग झाली त्या मिटिंग मध्ये सुद्धा मी हेच म्हणतो की एक अभिमान आहे की आपला भाऊ वाटावा अशी व्यक्ती माझ्या देशाची पंतप्रधान आहे तुम्ही म्हणाले एकदम यांच्यामध्ये यांचं एक रूपांतर कसं झालं बाबा हे कालपर्यंत असं बोलत होते आज असं बोलायला लागले नाही याचं कारण आहे की जे आम्ही मुद्दे उचलले हेच तुम्हाला मी सांगणार होतो की जाहीर सभा तर आपली पुढच्या रविवारी आहे मी तर म्हणेन जाहीर सभेत बोला आत्ता बोला एक सा की एक मुद्दा मला असं सांगावा की जिथे व्यक्तिगत काही कामासाठी किंवा व्यक्तिगत कारणांसाठी शिवसेनेने तुम्हाला विरोध केला जे मुद्दे उचलले ते जनतेचे उचलले शेतकऱ्यांचे उचलले आणि मला समाधान आहे मला नक्कीच अभिमान आहे की ज्या वेळेला आपण युती केली त्या वेळेला तुम्ही हे सगळे मान्य केले नुसतं मान्य करून बोलावं म्हणून गप्प नाही बसलं तुम्ही ते करून मोकळे झालेला <णाँगा> कारण ज्यांच्यासाठी आपण लढत आलो कशासाठी सत्ता पाहिजे कोणासाठी सत्ता पाहिजे त्या आमच्या नेत्यांसाठी पाहिजे का केवळ आमच्या कार्यकर्त्यांसाठी सत्ता पाहिजे सत्ता पाहिजे ती माझ्या गोरगरीब बांधवांसाठी आणि माता भगिनींसाठी पाहिजे त्यांचं वाणी कोण आहे राज्यकर्ते येतात राज्यकर्ते जातात सत्ता येते सतत जाते अटलजींची तुम्ही आठवणी सांगली सरकारी आती आहे सरकारी जाती हे सामान्य माणसाला मिळतं काय तो सामान्य माणूस ज्या आशेने आपल्याकडे बघतोय त्याच्या आशेवरती म्हणजे पावसाचं पाणी कधी पडतं कधी पडत नाही पण आशेवरती पाणी नाही पडत का कारण आशेवरती त्याचे जर का पाणी आपल्याकडनं पडलं आपल्या आपण ही त्याची शेवटची आशा होती शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही देशातल्या सर्वसामान्य जनतेची शेवटची आशा आहे ही आशा जर का संपली तर देशात जो अंधार पसरेल तो अंधार सुरू दुसरा प्रकाश कोणी होऊ शकत नाही दुसरा कोणी येणार नंतर एक होता अंधेरे मी एक प्रकाश जय प्रकाश पण आता जर का अंधार पसरला तर देशाला तारणारा सर्वसामान्यांना आधार देणारा असा दुसरा कोणताही पक्ष नाही दुसरा कोणतंही सरकार काही नेता सुद्धा आता दिसत नाही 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 हा संघर्ष मी म्हणतो विसरू नका अजिबात नका विसरू हाही संघर्ष विसरू नका जो दुर्दैवाने शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये झाला पण त्याही पेक्षा मी म्हणे दोन बाजूला दोन आपल्या नेत्यांचे फोटो आहेत एका बाजूला बाळासाहेब आणि एका बाजूला अटलजी आहे त्यांच्या काळातला जो संघर्ष होता तो तर आपण आयुष्यात तरी विसरता का म्हणजे पिढ्यानपिढ्या पिढ्या आपण जर का तो विसरून तो पिढ्यानपिढ्या आपल्या नरकात कारण हा संघर्ष झाला हा आपल्यामध्ये झाला पण त्यांनी जो संघर्ष केला तो संघर्ष आपल्यासाठी केला होता हे जर का आपण विसरलो तर आपण आपण सफल करून ठेव तो, हो। तो संघर्ष आठवा ना काय अटलजी काय शिवसेना प्रमुख आणि ते दिवस आठवा की ज्या वेळेला शिवसेना काय आणि भारतीय जनता पक्ष काय आज आपण म्हणतो की होय आम्ही हिंदू आहोत आहोतच जन्मलो हिंदू म्हणून मरू ते सुद्धा हिंदू म्हणूनच पण तेव्हा हिंदू मी हिंदू आहे बोलायला वाटत हो होती मी हिंदू आहे बाबा बोलू नको काय होईल सांगता येत नाही कारण काँग्रेसची राजवट आहे राजकारणात दोघेही अस्पृश्य होतो आपल्यासोबत येत कोण होत कोण येत होत शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष धर्मांत हे हिंदुत्व आणि हिंदू म्हणजे शिवी होती आणि त्याला या पिढीने अक्षरशः रक्त आटून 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 आपल्याला हे दिवस दाखवले हे दिवस त्यांनी जर का तेव्हा रक्त आठवलं नसताच कित्येक कार्यकर्ते आपले आपले कार्यकर्ते साधे आता हा कार्यक्रम झाल्यानंतर मी संजयच्या घरी जाणार आहे ना तुमच्यापैकी दोन्ही कार्यकर्त्यांना मी दोन्ही कार्यकर्ते आता वेगळे म्हणून बोलत नाहीये मी सगळ्यांनी एकत्र म्हणून बोलतोय शिवसेना काय आणि भारतीय जनता पक्ष काय आहे इच्छा आहे इच्छुक आहे कोणाला आमदार व्हायचे कोणाला खासदार व्हायचे कोणाला नगरसेवक व्हायचे मग कोणाला मंत्री व्हायचे कोणाला आणखीन काय व्हायचे पण एक लक्षात घ्या की हे सगळे दिवस तुम्ही तर कष्ट करता तुम्ही तर मरमर मेहनत करता आहात पण तुमच्या सोबतचे आज दुर्दैवाने आपल्यामध्ये नाहीये इच्छा सुद्धा त्यांच्याबरोबर संपल्या आपण त्यांनी कधीही आपल्या पक्षाबरोबर गद्दारी नव्हती ती विचाराबरोबर सोबत विचाराची सोबत आणि तो जो काही संघर्ष होता म्हणजे आज आपण अभिमानाने सांगतो की पुलवामा आम्ही हे केलं आम्ही ते केलं पुन्हा आला तर आम्ही घरात ठोकू एवढी हिंमत आहे पण तेही दिवस आठवा की नरसिंहराव पंतप्रधान असताना मशिदीमध्ये अतिरेकी घुसले होते त्या मशिदीला सैन्य कडाक्याच्या थंडीमध्ये बर्फामध्ये मध्ये अर्धा गाडून घेऊन वेढा देऊन बसले होते आणि भूक त्याला लागलेली असताना सुद्धा परवा न करता ते देशासाठी तिकडे प्रांतपणाला लावून बसले होते त्यांच्या समोर आपल्या सरकारने आतमधल्या अतिरिक्त बिर्याणी बिर्याणी पाठवली विसरता विसरू शकतोय ते दिवस पुन्हा पाहिजेत आपल्याला आहे ना जे काय झालं होतं ते झालं होतं मी असं काय म्हणत नाही ते वाद संपले हो संपले याचं कारण ज्या भूमिका जी भूमिका आम्ही घेतली होती जे प्रश्न आम्ही उचलले होते योजना खूप आहेत अतिशय उत्तमरित्या देवेंद्र आज आपण योजना योजना सगळ्या सांगितल्या या योजना सांगितल्यानंतर आमचं एवढंच म्हणणं होतं की समजा शेतकरी आहे कर्जमाफी आपण केली कर्जमाफी केल्यानंतर मधली जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेमध्ये म्हणजे पूर्वी झालीच शुक्राचार्य बसायचे आता यंत्रणेमध्ये शुक्राचार्य बसतात त्या शुक्राचार्याने ठोस त्याने बाहेर काढा ज्या योजना ज्यांच्यासाठी ज्यांच्या आशीर्वादाने आपलं सरकार आलं आणि त्यांच्यासाठी आपण ज्या योजना जाहीर केल्या त्या योजना तिथपर्यंत पोहोचवा एवढंच आमचं शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल शेतकऱ्यांची प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि ह्या अशा अनेक योजना आहेत की अतिशय उत्तम अतिशय उत्तम मग उज्ज्वला योजना असेल सौभाग्य योजना असेल पण ह्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवणं हे सुद्धा आपलं काम आहे ह्या पोचल्या तर आपले संघर्ष आहे कुठे बाकी युतीमध्ये जागावाटप असेल काय असेल अधिकार असेल ते ठीक आहे ते आपलं चालू राहील पण आज मला खरंच एका गोष्टीचा आनंद आहे की हे सगळे इकडे जमलेले आहेत याच्यानंतर नागपूरला जाणार आहे नंतर आपले जाहीर सभा होणार आहेत या सगळ्यांना आपण भाषण नाही केलं तरी चालेल फक्त या दोघांना या, या सगळ्यांना आपण दोघं एकत्र बघायचे होते हे दिसलं याचा प्रश्न प्रश्न सुट्ट कारण नंतर संघर्ष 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 समजा आपली युती नसती झाली कोणाचं पावलं असतं कोणाचं फाऊन असतं ज्यांच्या पंचवीस वर्ष नव्हे पन्नास वर्ष संघर्ष केला असता ते असे हे इकडे रेड कार्पेट कार्पेटे रेड कार्पेट कार्पेट हो वर ना आयटी चालत आले असते हे हिंदू हे राष्ट्रीय राष्ट्रीय पाळणारे हे हिंदुत्ववादी बघा कसे भांडतात एकमेकांमध्ये आपल्या युतीला आपल्या पक्षाला का आपण एकत्र आलो होतो का आपण पुन्हा एकत्र आलो एक, एक देशाचा विचार आहे हिंदुत्वाचा विचार आहे नुसतं छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलायचं हातामध्ये भगवा घ्यायचा आणि एकमेकात मारामारी करायचं छत्रपती असते तर आपल्याला सगळ्यांनी मिळून तरी कडेरोट केला असतात आज हिंदू मला नाही परवडणार असे शिव माझं नाव घेणारी ही माणसं आमची शिव नाव घेणारी यांची लायकी सुद्धा नाही आपण जर का दुर्दैवाने आपलं भांडण झालं असतं या निवडणुकीमध्ये तर विचार करा आपल्या डोक्यावरती कोण बसलो असतो आज मला एका गोष्टीचा अभिमान आहे संपूर्ण देशात कदाचित आपली युती हा आप पहिला एकमेव असा युती म्हणून पक्ष असेल की संपूर्ण देशात आज कार्यकर्त्यांसमोर प्रचाराचा आम्ही नारळ फोडलेला आहे आपण नारळ फोड कोणाची तयारी एवढी बरं टीका करायची मी अजून कोणावर टीका करत नाही कारण मला पंचायत अशी झालेली की कोणावर टीका करायला गेलो तो उद्या नेमका तो शिवसेनेत नाही तर भाजपात वडील एक बोलतात पोरगा दुसरं बोलतोय पोरगा एक बोलतोय वडील तिसरा करतात पण टीका करू कोणा होत आता तीच पंचायत झालेली आहे म्हणजे पवारांवरती टीका करायची अजून करायची की नाही माहिती फक्त त्यांना भाजप घेऊ नका नाही तर होत काय माहिती निवडणुकीत गंमत नाही हो तुम्ही जर का नसतील चांगली कामं सांगितली लोकांनी नुसती झालेली कामं सांगतात अरे बोलला कोणावर तरी टीका म्हणून थोडी तरी लोक समोर ठेवा तरी लोक समोर सगळेच आपल्या पक्षामध्ये बोलायचं कोणावर आणि ही, ही थोड्या दिवसामध्ये आपल्याला आता सगळ्या गोष्टी स्पष्ट होत चाललेल्या आहेत एक गोष्ट देवेंद्रजी आपण खरंच चांगली केली की तुम्ही शिवसेनेची सुद्धा एक उमेदवार हो जाहीर करून टाकले याला म्हणतात युती मग भावना काही आहे संजय जबाबदारी तुमच्या संजय संजय काय भावना काय दोन्ही दोघे मुलं आहेत दोघेही मुलं लहान आहेत दोघे दो थोडेसे लहान असल्यामुळे एक सांगतो तुम्हाला सैनिक आहेत आनंद रावांचे नाव जाहीर केलेले कथा प्रतापरावांचं आहे आणि मग राहिले आमचे तू माने त्यांचं तरी काय ठेवा त्यांचंही करतो तुमचे कोणाचे करायचे नाही भाजपकडे इच्छुक कोण असतील त्यांची नावं मी करून टाकतो तुम्हाला मानावं लागेल कारण युती झालेली आहे मला पंचायत नाही कारण माझ्या अधिकृत उमेदवाराची तुम्ही नाव घेतल्या मला तुमच्याकडे कोण आहे रे बाबा नाही इच्छुक तू तुम्ही काय आम्ही काय आपण सगळे इच्छुक आहोत होय आम्ही इच्छुक आहोत पण आम्ही व्यक्तिगत इच्छा घेऊन महत्वाकांक्षा राक्षसी महत्वाकांक्षावाली नाही आमचा देश आमचा हिंदुस्थान त्या देशाचं रक्षण करणं त्याच्यासाठी हिंदुत्वाचं पाईक असलेलं सरकार तिकडे आणणं तसा पंतप्रधान तिकडे बसवणं ही आमची इच्छा आहे तर इच्छा कशासाठी पाहिजे नुसतं लढत राहायचं लढत राहायचं आणि दुसरा आनंदराव तुम्ही काळजी करू नका अजिबात दुसऱ्या कोणी गारुडी येऊ द्या कोणी येऊ द्या सापाची आवला आपल्यामध्ये नाही बोंबूस आणि या दोन्ही अवलादी आपल्याकडे नाही आपल्याकडे दोन्ही पक्षाचे वाघ आहेत आणि त्या काळुड्याला म्हणा पुंगी वाजवत बस पण ती पुंगी सुद्धा गाजराची आहे वाजली तर वाजली तर मोडून खाल्ली हे आता जे करायचं ते मनापासून करायचं करणार ना सगळे दोघांनी इथे मी आता शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ओळखत नाही मी फक्त भगवा ओळखतो आणि ज्याच्या हातामध्ये ज्याच्या हृदयामध्ये भगवा आहे तो गद्दारी करणार नाही गद्दारी करणार नाही करता कामा नये जर का गद्दारी केली जर जर का आपण समजा चुकलो तर पुन्हा एकदा सांगतो ते जे सगळे दिवस होते ना हे पाच वर्ष संघर्ष सोडावं हो। मला एक सांगा कोणाबरोबर जुळवायचं पन्नास वर्ष ज्यांच्या ज्यांच्या बरोबर आपण संघर्ष केला ते आपल्याला जवळचे का दुर्दैवाने गेले पाच वर्ष ज्याच्याबरोबर संघर्ष झाला तो आपल्या जवळचा कोण कोणाला मिठ्या मारायच्या कोण जवळचा मी तर म्हणतो ठीक आहे मत हा काय जो झाला त्यावेळेच जे काय होते युती आपली होती आपल्याकडे काही नव्हता तेव्हा आपण एक दिलाने काम करत होतो अरे ही लोक आज पाहिजे होती बाळासाहेब पाहिजे होते आणि अटलजी पाहिजे होती त्यांना हे वैभव त्यांनी जे काही मर मर मेहनत केली कष्ट केले त्यांनी हे वैभव बघायला पाहिजे की अहो आम्ही सगळ्यावरती आमचं वाहून टाकलेलं आहे आम्ही जे आमचं रक्त आठवलं त्यातनं हिंदुत्वाचा वटवृक्ष उभा राहिलेला आहे आणि त्या वटवृक्षाला कीड लागू देऊ नका अजिबात लागतात का आणि मला खात्री आहे की आजपासून या अंबानगरीमध्ये सुरुवात झालेली आहे इथे जो आपण हो भगवा आज रोवतो आहोत हा भगवा केवळ अमरावती नाही महाराष्ट्र नाही तर संपूर्ण हिंदुस्थान पादापर्यंत केल्याशिवाय राहणार नाही सर्वे काही येऊ दे सर्वे म्हणजे मतदान नव्हे मी सर्वेवरती विश्वास ठेवत नाही मी आत्मविश्वासावरती विश्वास ठेवतो <प्पारागा> आत्मविश्वास होय माझ्या आत्मविश्वास आहे जे माझ्या आजोबा सांगायचे माझ्या वडिलांना त्यांनी सांगितलं आणि वडिलांकडे तरी माझ्या काय होतं आत्मविश्वास पलीकडे मुद्दाहून तुम्हाला माझ्या म्हणजे शिवसेनेच्या पहिल्या सभेची गोष्ट सांगतो एकोणीसशे सहासष्ट साय नव्हती संघटना नव्हती काही नव्हती शिवसेनेची स्थापना झालेली नव्हती पण मुंबईमध्ये मराठी माणूस त्याच्यावरती होणारा अन्याय हे सगळं एकत्र होत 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 ते सगळं ते म्हणतात ना वनी तो चेतवारे तसा तो चेतवत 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 गेल्यानंतर ते सगळं वातावरण तापान मग शिवसेनेची स्थापना झाली पहिली सभा घ्यायची घ्यायची सभा घ्यायची कुठे घ्यायची अनेकांनी सांगितलं की पहिली सभा आपण कुठेतरी हॉलमध्ये घेऊ मी लहान होतो सहा वर्षाचा काही जणांनी सांगितलं की असं करू पहिल्या पहिली सभा हॉलमध्ये घेऊ दुसरी सभा तर एक छोट्या मैदानात घेऊ करत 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 मोठं मैदान मोठं मैदान करत शिवाजी पार्क मार्ग शिवाजी पार्क आपण बघितलं सर दरवर्षी दसरा होतो मग शिवसेना प्रमुखांबरोबर चर्चा झाली शिवसेना प्रमुख म्हणाले काय हॉलमध्ये छोट्या मैदान भेट पहिली सभा शिवाजी पार कर शिवतीर्थावरती लोक कशी येणार लोक कशी येणार म्हणजे काय मी भगवा घेऊन पुढे चाललेलो आहे आणि त्या दिवशी लोकांना कळले तर मी तरी तर लोक तरी मूर्ख आहे घेतली शिवतीर्थावरती सभा न भूतो न भविष्यातली पहिली सभाच अशी झाली की शिवतीर्थ दुथडी भरून वाहत होत म्हणजे देवेंद्रजी तुमच्यावरती अजित पवार टीका करतात ना की वगरे वगरे थी थी ते कुठे होते तेव्हा तुम्ही कुठे नर्सरीमध्ये होता असं म्हणतात की शरद पवार वगैरे वगैरे लोकांनी ती सभा शिवाजी पार्कच्या कट्ट्यावरनं बघितली होती असं म्हणतात माझ्याकडे पुरावा नाही आणि पवारांच्या कोणत्याच गोष्टीला पुरावा नाही कोणत्याच गोष्टीला पुरावा पण असं सगळं असताना हा जो काय आत्मविश्वास आहे पहिली सभा घेईल ती शिवाजी पार्कात तसा माझा आत्मविश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा कमी पडतील आपल्याला हा नवीन रेकॉर्ड करायचा अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस युती आणि युती दुसरा दुसरा कोणताही पक्ष तिकडे येता कामा नाही ही शपथ घेऊन पुढे चला तर म्हणून आपण शिवरायांचे मर्द हो। मावडे आहोत आणि मला खात्री आहे की बऱ्याच वर्षानंतर आज ही एक ज्युतीची सभा होते बस मूठ आवडल्यानंतर समोर विरोधक उभाच राहणार आणि जो उभा राहील त्याला हिंदुत्वाची वज्रमुठ कायमचा धडा शिकेल ही खात्री बाळगतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र